आपण पाहत आहात जन क्रांती वार्ता, जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज, जन क्रांती वार्ता.
मतदान केंद्रावर जाऊन मतदान करून बाहेर पडायला 5 मिनिटं लागणार आहेत फक्त, पण ही 5 मिनिटं ठरवणार आहेत 5 वर्ष, पुढची 5 वर्ष तुमचा देश कुणाच्या हातात असणार आहे ही 5 मिनिटं ठरवणार आहेत. आणि म्हणून या 5 मिनिटात तो चक दे सिनेमाचा डायलॉग होता ना, वो 70 मिनिट, तसा वो सिर्फ 5 मिनिट. त्या 5 मिनिटात आठवा, त्या 5 मिनिटात सिलेंडरच्या वाढलेल्या किमती आठवा, त्या 5 मिनिटामध्ये घर खर्चाचा ताळमेळ घालताना झालेली ओढाताण आठवा, त्या 5 मिनिटामध्ये दिल्लीच्या सीमांवर जो शेतकरी आंदोलन करत होता ना, त्यातल्या 700 शेतकऱ्यांचा जीव गेलाय, त्या 700 शेतकऱ्यांची कुर्बानी आठवा. त्या 5 मिनिटांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्यानं आंदोलन करणाऱ्या या शेतकऱ्यांना निष्ठुरपणे गाडी खाली चिरडलं होतं ते आठवा. या 5 मिनिटांमध्ये देशाची मान उंचावणाऱ्या महिला कुस्तीपटूंना आपल्या लेकीनं ज्या पद्धतीनं रस्त्यावरून फरफटत, दिल्लीच्या रस्त्यावरून फरफटत तुरुंगात डांबलं गेलं होतं ते आठवा. या 5 मिनिटांमध्ये मणिपूरमध्ये ज्या घटना घडल्या त्या आठवा. आणि या 5 मिनिटांमध्ये फक्त एक ठरवा, अब सिर्फ हाथ बदलेगा हालात, एवढं एक ठरवा. आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे, नियतीनं शोभाताईंना संदेश दिलाय कारण त्यांचा क्रमांक आहे, नियतीने आपल्याला सांगितलं व्हिक्टरी आहे, त्यामुळे 2 क्रमांकावर शोभाताईंच्या नावासमोरचा हाताचा पंजा या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि शोभाताई बच्छाव यांना प्रचंड बहुमताने विजय करा.